amravati शहरात अवैध धंद्यांविरुद्ध सुरू असलेल्या धडक कारवाईमध्ये शहर गुन्हे शाखेने मोठी कारवाई केली आहे. रामपुरी कॅम्प परिसरात राजेश केसवानी यांच्या घरावर छापा टाकून तब्बल दहा लाख पन्नास हजार रुपयांचा गुटखा जप्त करण्यात आलाय. सकाळपासून चाललेली ही कारवाई दुपारपर्यंत सुरू होती.
शुक्रवारी गुप्त माहिती मिळाल्यानंतर शहर गुन्हे शाखा पथक एकचे प्रमुख पोलीस निरीक्षक जाधव यांच्या नेतृत्वाखाली एका पथकाने रामपुरी कॅम्प येथील राजेश केशवानी यांच्या घरावर छापा टाकला. पोलिसांनी घराची कसून तपासणी केली असता घरातील प्रत्येक खोलीत गुटखा लपवून ठेवलेला आढळला. इतकेच नव्हे तर शयनकक्षातील दिवाणाच्या आत सुद्धा गुटखा लपविण्यात आला होता. पोलिसांनी घराच्या वरच्या मजल्यावरील खोलीतून सुद्धा मोठ्या प्रमाणात गुटखा जप्त केला आहे. या कारवाईची माहिती मिळताच अन्न व औषधी प्रशासन विभागाचे अधिकारी गजानन गौरे आणि त्यांचे पथक यांनी घटनास्थळी बोलावण्यात आले. सध्या घटनास्थळी पंचनामा सुरू आहे. मात्र माध्यमांना या कारवाईची माहिती उशिरा देण्यात आली आहे, असा आरोप काही पत्रकारांनी केला आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस उपायुक्त कल्पना बारवकर यांनी घटनास्थळी धाव घेऊन पाहणी केली आणि अधिक माहिती घेतली. त्यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले की शहरात अवैध धंदे आणि गुटख्याविरोधात निरंतर धडक कारवाई सुरू राहील.
रामपुरी कॅम्पमध्ये हे जे राजेश केशरवाणींचं घर आहे या ठिकाणी युनिट वनने म्हणजे पी आय जाधव आणि त्यांच्या टीमने कारवाई केलेली आहे आणि साधारणतः आपल्याला इथे साडे दहा लाखाचा गुटखा मिळालेला आहे. गुटख्यावर प्रतिबंध असताना पण आपल्याला इतक्या मोठ्या प्रमाणात गुटखा मिळालेला आहे आणि त्यानुसार आपण इथे अन्न आणि औषध प्रशासनाचे जे अधिकारी आहेत त्यांना इथे बोलवलेलं आहे आणि योग्य ती कारवाई आपण करून घेत आहोत.
amravati शहरात अशाच अवैध धंद्यावर आता अ, छापा टाकणार का? कारवाई, धडक कारवाई सुरुवात होणार का?
आपल्याकडे सुरू आहे, प्रोसिजर सुरू आहे. या महिन्यामध्ये आपण जवळजवळ चाळीसच्या वरती केसेस नार्कोटिक्सच्या केलेल्या आहेत आणि ही कारवाई सतत चालू राहणार आहे.
अन्न व औषधी प्रशासन अधिकारी गजानन गोरे यांनी देखील या कारवाईबाबत आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. त्यांनी सांगितले की जप्त करण्यात आलेला गुटखा विक्रीसाठी आणला होता आणि या प्रकरणी पुढील कायदेशीर कारवाई केली जाईल.
मी गजानन गोरे, अन्न सुरक्षा अधिकारी, अन्न औषध प्रशासन amravati. आज आम्ही शहरात कार्यरत असताना मला गुन्हे शाखाचे श्री ए पी I Wakode साहेब यांनी दूरध्वनी करून सांगितलं की रामपुरी कॅम्प येथे गुटख्याचा साठा विक्रीकरता साठवलेला अशी त्यांना माहिती आहे. त्यावरून आम्ही इथे पंधरा तीस वाजता हजर झालो आणि पथकासमेत राजेश केसवानी, गल्ली नंबर एक, रामपुरी कॅम्प यांच्या घरी आम्ही धाड मारली असता खाली एका रूममध्ये आणि वरच्या एका रूममध्ये असे आम्हाला पांढऱ्या रंगाचे पोते आढळले. त्याबाबत त्यांनी उडवाउडवीचे उत्तर दिले असता आम्ही पूर्ण साठ्याची तपासणी केली असता त्यात शासनाने प्रतिबंधित केलेला गुटखा, पान मसाला, स्वीट सुपारी, सुगंधी तंबाखू याचा एकूण दहा लाख त्रेचाळीस हजार आठशे साठ रुपयाचा अ, प्रतिबंधित अ, पदार्थाचा साठा आढळून आला. सदर साठा आम्ही पंचनामा करून जप्त केलेला आहे. आता या प्रकरणी पुढील फिर्याद आम्ही गाडगेनगर पोलीस स्टेशन येथे दाखल करत आहोत.
अ, काही सुगंधित गुटख्याच्या पॅकेटवर मॅन्युफॅक्चरिंग डेट आणि एक्सपायर डेट आढळून नाही आली आहे, तर का गट- गुटखा नकली की असली आहे काय सांग?
अ, अ, नाही, बरेचसे हे चोरटी प- वाहतूक करण्याकरता जो गुटखा वाहतूक करतात, यात बॅच नंबर किंवा मॅन्युफॅक्चरिंग डेट वगैरे टाकत टाकल्या जात नाही आहे.
हां.
तर तो त्यांचा नेहमीचा तो अ, काय म्हणतात, मोडस ऑपरेंडी आहे तो.
रामपुरी कॅम्प येथे शहर गुन्हे शाखेने मोठी कारवाई करत दहा लाख पन्नास हजार रुपयांचा गुटखा जप्त केला आहे. या कारवाईमुळे शहरातील अवैध गुटखा विक्री करणाऱ्यांवर मोठा दबाव निर्माण झाला आहे. amravati पोलिसांची ही धडक कारवाई यापुढेही सुरू राहणार असल्याचे पोलीस उपायुक्तांनी स्पष्ट केले आहे.